केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
यहॅा के हम सिकंदर या कार्यक्रमामध्ये निमाताई बालरंग भूमी परिषद मुंबईच्या वतीने बीडमध्ये पहिल्यांदा दिव्यांग महोत्सव शनिवारी घेण्यात आला. यामध्ये अंध, मतिमंद, मूकबधीर, गतिमंदांनी सहभाग नोंदविला होता. मूकबधीर निवासी शाळा नेकनूर, तालुका जिल्हा बीड, नवगण कॉलेज येथील दिव्यांग महोत्सवमध्ये यहॅा के हम सिकंदर या दिव्यांग मुलांनी हम भी किसी से कम नहीं दिव्यांग कलेमधून मुलांनी आपल्या छोट्या छोट्या कलागुणातून दाखवून दिले. म्हणतात ना, फुलाला घडायला ज्या प्रकारे सूर्यकिरणाची आवश्यकता असते, तसेच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते, तसेच मुलांना सुद्धा गुरुजनांची साथ लागते. दरम्यान दीपाताई क्षीरसागर, निमाताई क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी प्रत्येक शाळेतील मुलांचे प्रशिक्षण पाहून प्रत्येक मुलाचं कौतुक करून बक्षीस वितरण केलं. चित्रकला, हस्तकला, रांगोळी, संस्कृत कार्यक्रम घेतले. दिव्यांग मुलं खरोखरच एवढे हुशार मुलं असू शकतात का? आज त्यांनी समोरासमोर पाहून आज त्यांना खूप आश्चर्य वाटलं. मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. दिव्यांग मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून त्यांनी प्रत्येक वर्षी मी दिव्यांग महोत्सव सादर करणार असल्याचे सांगितले. बालरंगभूमीचे परिषद निमाताई यांना शर्मिला पवार यांनी फुलांचे गुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. नारायण कुलकर्णी यांनी पणत्या देऊन त्यांना सन्मानित केलं. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.